करडईची पेंडी सोडून ती निसून घ्या. त्याच्यानंतर कट करून घ्या तिला. त्याच्यात पाणी घाला दोन ग्लास, स्वच्छ धुवून घ्या तिला चोळून. पुन्हा एकदा दोन ग्लास पाणी घाला, स्वच्छ धुवून घ्या आणि कढईमध्ये घाला हिला आणि चांगली परतून द्या. पाणी ओतण्याची गरज नाही, परतून द्या चांगली. तोपर्यंत कांडून घेऊ आपण कूट, चटणी, लसूण कांडून घेऊ. हे भाजी परतली चांगली, शिजली, तिला एक पळीभर तेल घालू, चटणी कूट आपलं कूट त्यात टाकू आणि चांगलं एकजीव करून घेऊ. रेडी झाली आपली करडईची भाजी.